Hello friends, welcome to my channel Life with Pranita. तुम्ही बघू शकता सकाळची एक सुंदर सुरुवात. म्हटलं आज तुम्हाला दाखवावं. खरं तर हा माझा फर्स्ट vlog आहे, फर्स्ट व्हिडिओ आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करते. हा माझा ओपन टेरेसचा व्हिडिओ आहे. या ठिकाणी मी आपली जी आता श्रावणातली शिवमूठ आहे तर ती उरली, ते काय करावं म्हणून मी तिथे टाकली होती. तर मला वाटलं नव्हतं एवढे सगळे कबूतर त्या ठिकाणी येतील. खरं तर आता ह्या कबुतरावरून खूप वाद चालू आहेत, पण मला ती शिवमूठ अशी कुठे टाकून द्यावी वाटत नव्हती, तर मी त्यांचं पोट भरण्यासाठी तिथे टाकलेली आहे. तर ते खूप छान प्रकारे तिथे जमले होते. माझी मुलगी खूप एन्जॉय करत होती आणि मी तेवढासा छोटासा शॉट तुमच्यासाठी घेतला होता. ही माझी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. खरं तर ही खूप छान होती. ही मला माझ्या चुलत भावाने दिलेली जेव्हा मी स्वतःचं घर घेतलं होतं तेव्हा. तर ही शोपीस होतं, त्यातली मी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली होती. तुम्ही सर्वात महत्त्वाचं आणि माझ्या घरातलं खूप सर्वात छान असं जे स्थान आहे तर ते आहे म्हणजे फिश टँक, जे मला अतिशय प्रिय आहे आणि माझ्याहीपेक्षा जास्त माझ्या मिस्टरांना खूप प्रिय आहे. ते म्हणजे फिश टँकमध्ये या फिशला खाऊ घातल्याशिवाय आमच्या इथे आम्ही स्वतःसुद्धा जेवण करत नाहीत. इतकं माझ्या मिस्टरांना ह्याचं क्रेज आहे. ते खूप जपतात ह्याला. शेवटी स्वच्छतेची जबाबदारी माझी आहे. आता बघताय तुम्ही, मी स्वच्छता केली नाही. हे 8 दिवसामध्ये एकदा मला सगळं डीप क्लीन करावंच लागतं आणि पाणी चेंज करावं लागतं. हे छोटंसं जेड प्लांट आहे ना, ह्याची मी कटिंग माझ्या बहिणीकडून घेऊन आली होती. तर ते थोडंसं ग्रो होतं आहे. मी त्याला लावलं आहे ह्याच्यामध्ये नारळाच्या थोड्याशा ह्याच्यामध्ये कोकोपीटमध्ये, सॉरी. आणि ही बघू शकता, हा माझा ओपन टेरेसचा बाहेरचा व्ह्यूज आहे. आत्ताचा लेटेस्ट व्ह्यू आहे. असं वातावरण सध्या पुण्यामध्ये आहे. तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्याकडे आता पावसाळ्यामध्ये कसं वातावरण चालू आहे. पावसाचं माझ्याकडे तर नाव निशाण नाही आहे, फक्त मोकळी खूप हवा सुटली आहे आणि ओपन टेरेस असल्यामुळे अशी मोकळी हवा मला नाही वाटत शक्यतो पुण्यामध्ये प्रत्येकाला मिळत असेल म्हणून. पण मी खूप लकी आहे की मला हे घर मिळालं. मी ॲक्च्युली रेंटनेच राहते, पण मला हे खूप घर आवडतं, खास करून हे ओपन टेरेसमुळे. तर मी तुम्हाला माझ्या ओपन टेरेसमधली काही झाडं दाखवते. ही अशीच लावलेली आहेत बरं का. मी रेंटने राहते त्यामुळे ओनरनी काही लावली, पण मी देवघरासाठी जी देवासाठी जी फुलं वापरते ना, तर त्यातल्या हे झेंडूचं आलेलं एक छोटंसं रोप होतं. आणि वातावरण खरं सांगू का, इतकी मोकळी हवा आणि इतकं फ्रेश वाटतंय सध्या तरी की फक्त असं वाटतं की तो व्ह्यूज बघत राहावा. ह्याच्यासोबत फक्त एक गरम गरम चहाचा कप आणि सोबत एक छान मैत्रीण गप्पा मारायला. आता बाकी कोणी नव्हतं तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करू आणि तुमच्या सगळ्यांसोबत मैत्री करू आणि गप्पा मारू. तर हे एक माझं जास्वंदाचं आहे, मी नवीनच घेतलेलं. आणि हे दुसरं ज्याला एक कळी आली. मला वाटलं नव्हतं बरं का हे गुलाब फुलेल, पण हे छान फुललं आहे. ॲक्च्युली मी नवीनच कटिंग घेतलेली.
सकाळच्या छान वातावरणामध्ये सगळं झाल्यानंतर माझी सर्वात आधी तयारी असते देवपूजेची. तर आता श्रावण चालू आहे, तर त्यामुळे भरपूर फुलं बाजारात मला लवकर मिळत आहेत, नाही तर माझ्या आसपास फुलं मिळत नाहीत. तर रोजच्यासारखी आपली सगळी पूजा केली, वाचन केलं आणि आपल्या कामाला सुरुवात केली. तर सुरुवातच बेडरूमपासून, मग नंतर बाकीची की पसारा असतो. एकदा मुलगी शाळेत गेली ना की मला मग मोकळं वाटतं, नाही तर तोपर्यंत काही सुधरत नाही. हे तिचं खास ब्लँकेट आहे, हे माझ्या भावाने तिला गिफ्ट केलं होतं, तिच्या मामाने. तर तिला खूप आवडतं, ती अजिबात हात लावू. सध्या पावसाचं छान वातावरण आहे, सगळी थंडी पसरली आहे, त्यामुळे फरशीसुद्धा अगदी गार अशी पडलेली आहे, त्यामुळे पाय खाली टेकवायला नकोशी झाली आहे. तुम्ही कुठल्या शहरातनं मला आत्ता बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. तसंच चॅनलला माझ्या डेली व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं डेलीचं रुटीन, त्यासोबतच सध्या आपल्या चॅनलवर मी डेली कथा टाकत असते. डेली एक कथा तर मी टाकतेच, कौटुंबिक कथा वगैरे. तुम्हाला त्या वाचण्यात रस आहे की डेली vlog बघायचे ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्या अनुषंगाने मला व्हिडिओ बनवणंही सोपं जाईल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये लवकरच. बाय.